नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अशी आनंदाची नवीन अपडेट आलेली आहे. pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची सर्व शेतकरी आतुरतेने वाट बघत होते. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी शासनाकडून एक आनंदाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या देशातील pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता थेट अकाउंटमध्ये सुद्धा जमा होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दलची तारीख नेमकी कोणती आहे आणि शासनाकडून कोणत्या गोष्टी जाहीर करण्यात आलेल्या आहेत याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
एक और प्रसन्नता का विषय है कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है। अभी प्रधानमंत्री जी चौबीस फरवरी को किसान सम्मान निधि के वितरण के लिए और किसानों का सम्मान करने के लिए बिहार पधारेंगे। अभी संभावित जो दौरा है उनका भागलपुर में चौबीस फरवरी को बन रहा है।
तर अशा प्रकारे pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख चोवीस फेब्रुवारी रोजी शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारमध्ये होणाऱ्या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते pm kisan योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं जाहीर वितरण होणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.